उदगाव इथल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी पेठवडगाव इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलनापूर्वीच वडगाव पोलिसांनी संघटनेच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. शक्तीपीठ महामार्गाविरोधात शिरोळ तालुक्यातील उदगाव इथं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आज आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाला पाठिंबा व्यक्त करण्यासाठी हातकणंगले तालुक्यातील पेठवडगाव परिसरातील स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष धनाजी पाटील यांच्या नेतृत्वाखाली वडगाव पोलीस ठाण्यासमोर रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता. आज सकाळी 11 वाजता स्वाभिमानीचे कार्यकर्ते रास्ता रोको करण्यासाठी पोलीस ठाण्यासमोर जमा झाले होते. मात्र पेठवडगाव पोलिसांनी बळाचा वापर करून आंदोलन करण्यापूर्वीच कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. आंदोलनात धनाजी पाटील, संपत पवार, सुधीर मगदूम, सुरेश पाटील, धन्यकुमार दनाने, मनोहर देसाई यांच्यासह अन्य कार्यकर्ते सहभागी झाले होते.